स्वयंपाक आणि घर. चला तर आपण आज घरातल्या काही गोष्टी बघूया.
नमस्कार, परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे लोखंडाचा तवा. आणि आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नॉनस्टिकच्या जमान्यामध्ये हा लोखंडाचा तवा कोण वापरतं? तर खरं तर नॉनस्टिक हे खूप हानिकारक असतं आपल्या शरीरासाठी. तर मी तुम्हाला त्याचं उदाहरण दाखवते. माझ्याकडे नॉनस्टिकची कढाई होती, बट ती आता अशी झालेली आहे, कारण की नॉनस्टिक हे एका काळानंतर त्याचं जे आतलं लेअरिंग असतं ते आतमध्ये जर्मलचं असतं, त्यामुळे ते निघूनच जातं आणि ते जर्मन आपल्या शरीरामध्ये किंवा स्वयंपाकामध्ये ते आपल्या जात असतं. माझ्याकडे जर्मनची कढई आहे, ती लवकरच मी आता चेंज करणार आहे. पण हे दाखवण्यासाठी एक्झाम्पल आहे की नॉनस्टिक हे अतिशय, आणि आत्ताच्या ज्या काही काळामध्ये जे संशोधन निघालं आहे तर बऱ्याच लोकांना नॉनस्टिकमुळे कॅन्सर झालेला आहे, हे सत्य आहे. तर हा लोखंडाचा तवा आहे. लोखंडामुळे आपल्याला खूप सारे फायदे होतात. आणि पूर्वीच्या काळी जर तुम्ही बघाल तर लोखंडाचाच तवा होता. खरं तर मी पण लहानपणी, आमच्या घरी लहानपणी लोखंडाचाच तवा होता, त्यावरच आम्ही भाकरी किंवा पोळ्या करायचो. आणि लोखंडाचा तवा सीझनिंग करायचा कसा हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तो अतिशय सोपा असतो. आपण मसाला डोसा खायला जातो तिथे कुठल्याही नॉनस्टिकचा तव्याचा कुठलाही वापर केलेला नसतो, तिथे फक्त आणि फक्त लोखंडाच्याच तव्याचा वापर केलेला असतो. कारण लोखंडाच्या तव्यावर मसाला डोसाही खूप छान होतो. तुम्ही डोशासाठी किंवा अप्पमसाठी bidacha तवा वापरू शकता, बिडाचे जे भांडे आहेत ते वापरू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये बिडाचेही मी भांडे घेऊन येणार आहे आणि नंतर मी tryply स्टील जे आहे त्याचाही मी व्हिडिओ बनवणार आहे. पण सध्या माझा हा पहिला व्हिडिओ आहे हा लोखंडाचा तवा. तर तो सीझन कसा करायचा हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माहिती कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
आता हा सीझनिंग कसा करायचा, तर बरेच लोक याला लिंबूचाही वापर करतात. आपण मिठाचा वापर करून सीझनिंग करणार आहोत. सर्वप्रथम तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर त्यावर व्यवस्थितपणे तेल पसरवायचं आहे, नंतर मीठ टाकायचं आहे, क्लीन करायचं आहे, पाणी टाकायचं आहे. ही प्रोसेस 3 ते 4 वेळा आपण रिपीट करायची आहे जोपर्यंत तो नॉनस्टिक होत नाही. नॉनस्टिक म्हणजेच त्याला असं तेल वगैरे चिटकणार नाही. आणि परत ही प्रोसेस रिपीट करायची आहे. तसंच तुम्ही लिंबू वापरूनही देखील करू शकता, पण साबण वगैरे अजिबात लावायची नाही आहे. बऱ्याच गृहिणी एकदा सीझनिंग केल्यानंतर साबण लावून बघतात, स्वच्छ करतात, नाही, साबण लावायची नाही आहे, असा सीझनिंग करायचा आहे. आता तुम्ही बघणारच आहेत, मी शेवटला पाणी टाकल्यानंतर ते पाणी कसं एकदम नॉनस्टिकसारखं तेल आणि पाणी एकत्र होणार नाही. तुम्ही बघू शकता अतिशय स्वच्छ माझा हे बघा पाणी टाकलेलं आहे, पाणी एकदम तेल आणि पाणी सेपरेट वाटत आहे आणि एकदम नॉनस्टिक झालेलं आहे. तर कशी वाटली माहिती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Please guys, please subscribe.